नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात? तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कोणत्या फुलांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापासून आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी चांगली पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहेत ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला शेवंतीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. क्वालिटीनुसार कलकत्ता झेंडूच्या दरामध्ये आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर कलकत्ता झेंडूसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दोन ते तीन रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये तसं पाहिलं तर येण्या जाण्याचा खर्चही निघणं अवघड अवघड झालेलं पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वाहतुकीचा खर्चही या ठिकाणी आपल्याला पासलीचे दर एवढे उतरलेले पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. जरबेरा फुलांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरा फुलांसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जरबेराचे दर जे आहे ते पूर्णपणे उतरलेले पाहायला मिळतात.
सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला जिप्सफुलासाठी देखील आपल्याला पाहायला मिळते. लाल कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून आपल्याला कलर गुलाब तसेच लाल कलर गुलाबसाठी दर पाहायला मिळते. गुलचे डिस्ट्रिक्टची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलचे डिस्ट्रिक्टसाठी साधारणतः दहा ते पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार गुलचे डिस्ट्रिक्टचे दर जे आहे ते पूर्णपणे उतरलेले पाहायला मिळतात. ब्ल्यू डीजीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीसाठी दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीसाठी दरामध्ये आपल्याला बऱ्याच दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. पिंक डीजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डीजीसाठी दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पिंक डीजी तसेच ब्ल्यू डीजीच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली पाहायला मिळते. मागणी कमी झाल्यामुळे मोठी घसरण पाहायला मिळते.